लाईट झालेत, मिरर झाले, प्रोडक्ट पण झालेत, अजून काय बरं बाकी आहे?
अगं काय कसली घाई चालली तुझी एवढी?
अरे सगळ्या माझ्या प्रेक्षकांचे कमेंट्स येत आहेत, DM येत आहेत की आता विंटर आलाय, चेहरा खूप फुटतोय, स्किन खूप फुटते, मग त्याच्यामध्ये छान makeup कसा करायचा आहे. सो आता हा छान ग्लोईंग आणि dewy makeup कसा करायचा ना याची मी व्हिडिओ बनवायला चालली आहे. आपण हा छान विंटर स्पेशल glowing makeup बघणारच आहोत, पण नेहमीप्रमाणे त्याआधी नमस्कार, मी Uma Avinash तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. चॅनलमध्ये नवीन असाल तर इथे तुम्हाला मिळणार आहे skin care, hair care, makeup, beautytips, fashion tips आणि बरंच काही. त्यामुळे सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करून घ्या. तर मग चला पटकन शिकूया की हा छान असा glowing makeup विंटर स्पेशल कसा करायचा ते. चला तर हिवाळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तर मग ते स्किनचं हायड्रेशन. पण गार वाऱ्यामुळे ते स्किनचं हायड्रेशन निघून जातं, मॉइश्चर निघून जातं, त्यामुळे त्वचा खूप कोरडी दिसते. आणि तुम्ही डायरेक्ट प्रोडक्ट काही अप्लाय केलं तर मग ते फुटतं, जे आपण म्हणतो ना की स्किन फुटते किंवा मग इथे असं वेगळंच दिसायला लागतं. तर त्याचं रिझन हेच आहे की स्किन प्रॉपर मॉइश्चराईज नाही आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला गरजेचं आहे एक चांगलं मॉइश्चरायझर. मी आता वापरतीये बायोडर्माचं हे खूप सुंदर मॉइश्चरायझर आहे आणि मी हे 2-3 महिने झाले त्याला, हे संपतच नाही आहे. वन टाईम इन्व्हेस्टमेंट आणि हा अजून 1 महिना चालेल कदाचित. सो मी आत्ता हे लावून घेते. आत्ता माझ्या चेहऱ्यावर मी फक्त फेसवॉश केलं आणि लिप बाम लावलं आहे, बाकी माझ्या चेहऱ्यावर काहीच नाही आहे. सो सगळ्यात आधी आपण छान मॉइश्चरायझर लावून घ्यायचं. आता हिवाळ्यामध्ये बाकीच्या सीझनपेक्षा ग्लो इम्पॉर्टंट असतो, कारण तोच ग्लो गायब होतो, राईट? तर मग आपल्याला ना ज्या शाईनवाल्या किंवा ल्युमिनस गोष्टी आहेत ना त्या आपल्याला जास्त यूज करायच्या आहेत. सो छान असं मॉइश्चरायझर आपल्याला लावून घ्यायचं आहे. थोडा मसाज करून घ्या त्याच्यावर, म्हणजे ते छान मुरेल आतमध्ये. बघा आता स्किनला छान हायड्रेशन मिळालं, त्यामुळे स्किन लगेच अशी जिवंत वाटायला लागली. एक वेळ बाहेर जाताना फाउंडेशन लावू नका किंवा लिपस्टिक विसरलात तरी पण चालेल, पण थंडीमध्ये मॉइश्चरायझर विसरू नका. मी आता वापरते लॅक्मे 9 to 5ची लुमी लीट क्रीम आणि ही छान हायलायटरचं काम करते. आणि हिला मी माझ्या फक्त चिकबोनला, हनवटीला, नोजला आणि कपाळाला लावणार आहे. याच्यामुळे अजून हायड्रेशन मिळतं स्किनला. यानंतर आता आपली स्टेप येणार आहे ती म्हणजे फाउंडेशनची. मी आज वापरतीये मेबलिनचं सुपर स्टे फाउंडेशन आणि हे लुमिनस फाउंडेशन आहे. माझी शेड आहे 128 आणि छान हे फाउंडेशन राहतं आणि ते हायड्रेशनसुद्धा स्किनला देतं. मी सगळ्यात आधी फक्त फाउंडेशन लावून घेते. मला फक्त आज भीती कसली वाटत असेल तर ती माझ्या व्हाईट ड्रेसची वाटते. मी सगळीकडे फाउंडेशन लावून घेणार आहे. माझा आयब्रो गेलो. आणि नेकला सुद्धा लावून घ्या आणि जस्ट हाताने ब्लेंड करून घ्या. परफेक्ट ब्लेंड नाही करायचं आपल्याला, जस्ट स्प्रेड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता हे बऱ्यापैकी पसरून झाल्यानंतर आपल्याला एक डॅम्प ब्युटी ब्लेंडर घ्यायचा आहे, म्हणजे तो असा पिचिक पिचिकवाला आवाज येईल ना त्याच्यामध्ये, इतका त्याला ओला करून घ्यायचा आणि पिळायचा, म्हणजे अजून छान फिनिशिंग आपल्याला मिळते, नॅचरल फिनिशिंग मिळते. आता मी हा सेट करून घेणार आहे.
आणि tap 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 करून आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. मला असं वाटतंय अगदी 400 रुपयापर्यंत आहे हे फाउंडेशन, जे तुम्हाला 1-2 वर्ष चालून जाईल. बघा आता किती छान असा नॅचरल ग्लो आलाय त्याला. आता या बेसला लॉक करण्यासाठी आपण वापरणार आहोत पावडर. आता पावडर जी तुमच्याकडे अवेलेबल आहे ती तुम्ही वापरू शकता, किंवा मी आता वापरतेय के ब्युटीची ही बनाना पावडर आहे. बनाना पावडर म्हणजे काय, ती थोडी ना येलो वॉर्म टोनमध्ये असते. बनाना पावडर थोडा ब्राईट लुक देतो आणि ट्रान्सलुसंट पावडर सेट करतो. ठीक आहे, हे डिफरन्स लक्षात ठेवा. आता मी छान याला टॅप करून घेतलेला आहे, डायरेक्ट लावत नाहीये, नाहीतर तो पॅच होणार. आता सगळ्यात आधी मी अंडर I set करते. दोन्ही अंडर I tap tap करून सेट करून घ्यायच्या अशा प्रकारच्या स्पंजने. मगाशी जी ग्लॉसी स्किन होती ती आता दिसत नाहीये तुम्हाला, आता ती सेट झाली आहे, मॅट झाली आहे. ओके, तर मग आता हिच्यामध्ये पुन्हा एकदा हायड्रेशन टाकण्यासाठी this step is not compulsory, पण हा स्प्रे मॅजिकल स्प्रे आहे. जर का तुम्ही प्रोडक्ट्समध्ये इन्व्हेस्ट करताय, ब्युटी प्रोडक्ट्समध्ये, तर मस्ट बाय आहे, तुम्ही रिग्रेट करणार नाही. सो अशा प्रकारचा तो स्प्रे येतो, त्याच्यावरती सीरम असतं आणि खाली ते लिक्विड असतं जे आपल्याला स्प्रे करायचं आहे. सो एकदा छान असं मिक्स करून झाल्यानंतर आता तुम्ही माझा फेस बघा आणि हे स्प्रे केल्यानंतर त्याला किती छान ग्लो येतोय ना, तो वाला माझा फेस बघा. हे लावलेलं असताना आपल्याला कोणताही ब्रश किंवा कोणताही स्पंज पफ आपल्याला चेहऱ्याला लावायचा नाहीये. ह्याला जस्ट स्प्रे करा, त्याचं त्याला सुकू द्या. ओके, आता तुम्ही बघाल की माझ्या चेहऱ्यावर किती इन्स्टंट ग्लो आलाय, हे बघा, ही कमाल आहे त्या स्प्रेची. आता हे सगळं झाल्यानंतर आपण करणार आहोत ब्लश. सो माझा हा फेवरेट आहे, स्विस ब्युटीचं ब्लश आहे आणि हा क्रीम लिक्विड ब्लश आहे. सो याला ना असं ॲप्लिकेटर आहे त्याचं, हे असंच्या असं भस्कन लावू नका कारण ते खूप येतं आणि खूप पिगमेंटेड आहे. घ्या आणि हे बघा आता इथे लावलात ना, ही ट्रिक लक्षात ठेवा हा, जेव्हा तुम्ही इथे ब्लश लावता ना तेव्हा तुमचे गाल गोलू मोलू दिसतात. सो आपल्याला असे अपलिफ्टेड चिक्स हवे असेल तर आपल्याला ना इकडे ब्लश लावायचं आहे. 1 2 3. हे बघा आता मी कुठे ब्लश लावलाय बघा. आणि ब्लश लावल्या लावल्या जेव्हा तुम्ही लिक्विड ब्लश अप्लाय करता ना तेव्हा लावल्या लावल्या त्याला ब्लेंड करा, दोन्ही साईडला लावून मग आरामात ब्लेंड नका करू, नाहीतर तो पॅच सोडून जाईल. ओके, आता मी ह्याला ब्लेंड करणार आहे, मी बोटानेच ब्लेंड करणार आहे. थोडंसं चीनला जे उरलेलं आहे ना तेच चीनला लावा हां, बस. आता याचाच वापर आपण आयशॅडो म्हणून पण करणार आहोत आणि याचाच वापर आपण लिप टिंट म्हणून पण करणार आहोत, पण मी लिपस्टिक एंडला लावणार. आता मी आयशॅडो करून घेते. ओके, आता मी ह्याला लावलेला आहे आयशॅडो आणि हे इतकं छान ब्लेंड होतं ना, म्हणजे एक प्रोडक्ट तीन काम.
सो आता आपण यानंतर लावणार आहोत आयलायनर. मी आज ना हा मार्करवाला पेन यूज करते लायनरचा, म्हणजे मार्करसारखं ह्याचं वर्किंग असतं. हे आहे स्वीज ब्युटीचं जेट ब्लॅक आयलायनर आणि याला ना छान अशी नीब आहे, पॉइंटेड नीब, त्यामुळे लायनर लावायला अजून व्यवस्थित जातं. डोळा थोडा खाली करायचा आणि एक लाईन मारून घ्यायची. मला अजून एक दोन कमेंट्स मला दिसलेल्या आयलायनरच्या ह्याच्यावरनं की त्यांना भीती वाटते लायनर लावायला की दोन्ही बाजूचे सेम लायनर येतील की नाही, त्यामुळे ते लायनरच लावत नाही. प्लीज असं करू नका. जर का तुम्ही लावणार नाही तर तुमची प्रॅक्टिस होणार नाही. बिंदास लावा. कोण काय बोललं की अरे तुझं एक लायनर छोटं एक लायनर मोठं झालं, अच्छा हो का, नाही बघितलं नाही, असं बोला आणि निघा. लोकांच्यामुळे तुमची प्रॅक्टिस सोडू नका किंवा मग घरात लावून फिरा, पण लावा, प्रॅक्टिस ठेवा. जर का तुम्ही ते ट्रायच नाही केलं, त्याची प्रॅक्टिसच नाही केली तर ते जमणारच नाही कधी. त्यामुळे लोकं काय बोलतील याचा विचार न करता जे तुम्हाला आवडते ते बिंदास करा. ओके, आता सेम मी या डोळ्याला करणार. दमले. हे जे कॉन्सन्ट्रेशन करावं लागतं, हाय लेवलचं कॉन्सन्ट्रेशन इथे लागतं. सो आता तुम्ही बघाल मी दोन्ही साईडला विंग्ज काढलेले आहेत आणि त्याच्यामुळे डोळे खूप असे भरलेले आणि छान दिसत आहेत, उठून दिसत आहेत. ओके, आता याला अजून उठून करण्यासाठी आपण वापरणार आहोत मस्कारा. तुम्ही लायनरची स्टेप स्किप केली ना तरी एक वेळ चालेल, पण मस्कारा कधीच स्किप करू नका. एक छान 2-3 लेअरचा मस्कारा लावा आणि माझा आता सध्या हा मेबलिनचा हायपरकल मस्कारा माझा फार फेवरेट आहे. सो इथे आपली मस्काराची स्टेपसुद्धा पूर्ण झालेली आहे. आणि आता माझं फेवरेट काम ते म्हणजे लिप कॉम्बो. तर मी मगाशी जसं तुम्हाला म्हणाले हे ब्लश आपण लिप टिंट म्हणून वापरणार आहोत, पण त्याच्या आधी आपण त्याला आउटलाईन करून घेणार आहोत. मी वापरते स्वीज ब्युटीचं डार्क चॉकलेट 12 नंबरची ही लिप लायनर आहे आणि खूप डार्क खूप मस्त लिप लायनर आहे हा. मी जस्ट आउटलाईन करून घेते. हे दोन्ही लिप शेड्स किती सुंदर दिसतात ना ते बघा, किती सुंदर लिप शेड दिसतोय बघा. अजून एक लक्षात ठेवा, स्किन आणि ओठ हे दोन्ही खूप सेन्सिटिव्ह पार्ट्स आहेत हिवाळ्यामध्ये, त्यामुळे लिपस्टिकच्या आधीसुद्धा लिप बाम किंवा वेसलिन किंवा काहीतरी ज्याला किंवा तूप, साजूक तूपसुद्धा अप्रतिम काम करतं, ते काहीतरी लावा. म्हणजे तुमचा मेकअप सुरू व्हायच्या आधी किंवा तुम्ही सकाळी ऑफिसला जाणार असाल तर आंघोळ केल्यानंतर दिवाबत्ती होईपर्यंत काहीतरी लावून ठेवा किंवा टिफिन होईपर्यंत काहीतरी लावून ठेवा, पण ओठांना काहीतरी लावा, नाहीतर मग ते खूप चॅप्ट दिसतील, ते खूप फुटलेले दिसतील आणि तुमचं कुठलंच लिपशेड त्याच्यावर बसणार नाही. ही एक अगदी महत्त्वाची टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. सो असं छान ग्लोईंग आणि dewy makeup, winter makeup आपण केलेला आहे अगदी मोजक्या आणि अफोर्डेबल प्रोडक्ट्समध्ये.
तुम्हाला हा लुक कसा वाटला हे तर मला तुम्हाला सांगायचं आहेच, पण त्याबरोबर तुम्हाला यापुढे लग्नाचा Makeup म्हणजे आपण जेव्हा एखाद्याचं लग्न अटेंड करतो तेव्हा तयार कसं होऊन जायचं त्याचा Makeup तुम्हाला बघायला आवडेल की पार्टी Makeup तुम्हाला बघायला आवडेल हे मला नक्की सांगा. मग मी त्यावर लगेच पुढची व्हिडिओ घेऊन येते. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा सांगा. छान छान विंटरमध्ये व्यवस्थित खा, स्वतःच्या आरोग्याची स्वतःच्या स्किनची छान छान काळजी घ्या आणि सुंदर तयार होऊन बाहेर पडायला विसरू नका. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या, खुश रहा. Bye bye.